पारंपरिक वाद्यांच्या गजरात इचलकरंजीत अनंत चतुर्दशीच्या मिरवणुकीला उत्साहात प्रारंभ. पंचगंगा नदी घाट, शहापूर खण येथे यंत्रणा सुसज्ज. गणरायाचा अखंड जयघोष, झांज पथक आणि बेंजोचा निनाद, ढोलताशांच्या कडकडाटावर ठेक्यानं भरलेला उत्साह आणि भव्य दिव्य चित्त आकर्षक गणेश मूर्ती आणि आकर्षक आरास अशा विविध रंगी भावपूर्ण वातावरणात दहा दिवस विराजमान श्री गणरायाला निरोप देण्यासाठी इचलकरंजीत अनंत चतुर्दशीच्या मिरवणुकीला उत्साहात प्रारंभ झाला.
शहर वाहतूक नियंत्रण शाखा शिवतीर्थपासून परंपरेनुसार मानाच्या श्री बिरदेव वाचनालय मंडळाच्या मानाच्या श्री पालखीचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करून इचलकरंजीतील श्री विसर्जन मिरवणुकीचा प्रारंभ करण्यात आला. खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, जिल्हा अधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, प्रांताधिकारी मौसमी चौगुले, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, पुंडलिक भाऊ जाधव, राष्ट्रवादी शहर जिल्हा अध्यक्ष सुनील चोपडे आदी मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात आलं. यावेळी इचलकरंजी पोलीस दलाच्या श्रींचे पूजन करण्यात आले. यावेळी पोलिसांनी सुद्धा गाण्यावर ठेका धरला. यावेळी पोलीस निरीक्षक सचिन पाटील, प्रवीण खानापुरे, सचिन सूर्यवंशी, शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार, अमृत भोसले, अनिल टाळ्या, नरसिंह पारीक, जहांगीर पटेकरी, प्रकाश मोरबाळे, दिलीप मुथा, राजू आलासे, महागौंडर महादेव गौंडर, सदा मलाबादे, अश्विनी कुबडगे, शशिकला बोरा आदी मान्यवर उपस्थित होते. विसर्जन मार्गावर इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटी, युवा महाराष्ट्र सेना, मुस्लिम वेलफेअर असोसिएशन, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, मारवाडी युवा मंच, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, दैनिक राष्ट्रगीत, श्री साई प्रसाद ग्रुप, क्रेडाई व बिल्डर्स असोसिएशन, भारतीय जनता पार्टी व शिवसेना शिंदे गट, आर पी I, Hindu Ekta, Rashtrawadi Congress Ajitdada Pawar गट, इचलकरंजी महापालिका दक्षता कमिटी, शिवगर्जना सेवाभावी संस्था, सतेज फायटर, वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, इचलकरंजी फेस्टिवल व जय शिवराय मंडळ असे विविध स्वागत कक्ष उभारण्यात आले होते. या व्यासपीठाच्या माध्यमातून विसर्जन मिरवणुकीतील सहभागी सार्वजनिक गणेश मंडळाचे मानाची पानसुपारी श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच ठिकठिकाणी विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. पंचगंगा नदीतीरी आणि शहापूर खण येथे इचलकरंजी महापालिका आणि आमदार प्रकाश आवाडे, डॉक्टर राहुल आवाडे यांच्या सहकार्यातून आठ क्रेन तैनात करण्यात आल्या होत्या. महानकार्य न्यूजसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.